नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण नागपूर स्पेशल पुडाची वडी किंवा सांबार वडीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. येथे मी 1 वाटी मैदा, अर्धा वाटी बेसन पीठ, 1 टेबलस्पून ओवा, चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हळद, आता आपण हे सगळे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून गरम तेल टाकून घेऊ. गरम तेल टाकल्याने आपली वडी चांगल्या प्रकारे खुसखुशीत होईल. आता आपण हे तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपले हे तेल पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर त्यात आपण पाणी टाकून या पिठाचा घट्टसर गोळा मळून घेऊ. आता आपल्या या पिठाचा घट्टसर गोळा मळून तयार आहे. आता आपण येथे गॅसवर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यात आपण 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून तीळ, आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून खसखस टाकून घेऊ. आता आपण तिळाला व खसखशीला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या तिळीला व खसखशीला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. त्यात आपण अर्धा वाटी किसलेले खोबरे. आता आपण आपल्या खोबऱ्याला लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या खोबऱ्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. त्यात आपण कोथिंबीर म्हणजेच सांबार टाकून घेऊ. ही कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून यातील सर्व पाणी काढून बारीक चिरून घेतली आहे. आता यामध्ये आपण 1 टेबलस्पून दाण्याचे कूट, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. नागपूरमध्ये कोथिंबीरीला सांबार असे म्हटले जाते, म्हणून याला सांबार वडी असे म्हणतात. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आमचूर पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून गॅस बंद करून घेऊ. आता येथे मी एका वाटीमध्ये अर्धा चम्मच गरम मसाला, 1 चम्मच तेल मिक्स करून घेत आहे. आता आपण भिजवून घेतलेल्या पिठातून एक छोटासा गोळा काढून घेऊ व त्याची तेल व पीठ न लावता छोटीशी पुरी लाटून घेऊ. आता आपली याची छोटीशी पातळ अशी पुरी लाटून तयार आहे. आता आपण या पुरीला तेल व मसाला एकत्र करून जे सारण बनवले होते ते लावून घेऊ. याऐवजी तुम्ही चिंचेची चटणीसुद्धा लावू शकता. आता आपले हे लावून झाले आहे. आता आपण यात जे कोथिंबीरीचे सारण बनवले होते ते भरून घेऊ.
आता आपले यात भरपूर असे सारण भरून झाले आहे. याच्या काठांना थोडे पाणी लावून अशा प्रकारे काठ दाबून घेऊ. अशा प्रकारे काठांना पाणी लावून आपण याची पुडी बांधून घेऊ. याचे काठ चांगल्या प्रकारे दाबायचे, जेणेकरून तेलात गेल्यावर आपली वडी सुटणार नाही. तुम्ही पाहू शकता आपली पुडाची वडी तयार आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या बनवून घेऊ. आता येथे गॅसवर वड्या तळण्यासाठी मी कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण वड्या टाकून घेऊ. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून वड्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ.